पवित्र शुभ मुहूर्तावर नगर लोकसभा दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील नेते मंडळी या अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने अंध अपंग बांधव सुद्धा त्यांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आणि आजचा हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर अर्ज भरलेला आहे. हनुमानरायांना प्रार्थना केली का असं काय बळ मला त्या ठिकाणी येऊ दे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासून प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुझ्या ताकदीची आवश्यकता आहे, तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. या मतदारसंघातील दीन दुबळ्या गरिबांचे आसू पुसण्यासाठी आपल्याला या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्यासाठी आज या निवडणुकीला मी सामोरं जात आहे.
आपल्याला गदा भेटली, दोन गदा भेटल्या. आज हनुमान जयंती आहे, निवडणुकीला सामोरे जातात, दोन गदा भेटल्या.
अरे मी हनुमान भक्त आहे, हनुमान भक्तांनाच गदा मिळणार नाही का? कोणाला गदा मिळणार का?
सर्वसामान्य जनतेची गदा आहे, बिंगून टाकणार.
आणि शिवाय सर्वसामान्य जनतेची गदा आहे आणि गदा कोणाला दिली जाते माहिती का? हनुमान रायांची गदा आणि ती कोणाला दिली? एका पैलवानाला दिली जाते.
आणि रावणाचं दहन करायचं.
मी पण पैलवान आहे ना,
म्हणजे या निवडणुकीला तुम्ही आता पहिल्यांदा म्हणून उतरले.
कुठेतरी
अरे पैलवानच आहे मी.
कुठेतरी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांनी टीका केली भर सभेतून, नागरिकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी निश्चय करावा आणि महाविकास आघाडीच्या रावण देखील लंकेचं दहन करावं.
कुठलाही नेता आला तर त्या व्यासपीठावर त्याच्या पक्षाची बाजू मांडत असतो. विरोधकाच्या थोडंफार टीका करायची म्हणजे टाळ्या वाजवतात लोकांची ही भावना असते म्हणून ते बोलत असतात. त्यामुळे त्या गोष्टीला उत्तर द्यावं असं काय नसतं. ते कुठल्या भावनेने म्हणते हे पण मला माहिती नाही.
आता कशी पुढची 10 दिवस महत्वाचे आहे, कसे रणनीती असणार आहे, काय नेते कोण येणार आहे, काय सभा होणार आहे?
साहेब कॅमेरा,
आता रणनीती ना, सगळ्यात महत्वाचं आहे ना, आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाच्या मनामनात चिन्ह गेलं पाहिजे.
साहेब समोर बघा.
हे आमच्या पुढे सगळ्यात आव्हान असणार आहे. दुसरी काय रणनीती, दुसरी काय असणार आहे? आपल्या लोकांत जायचं, लोकांना चिन्ह सांगायचं. कारण ही निवडणूक जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळे एवढं काय रणनीती करण्याचं काय आवश्यकता नाही.
अर्ज उमेदवार अर्ज भरला, एकदम साधेपणाने भरलाय, कोणतंही शक्ती प्रदर्शन आपण आज इथं केले नाही.
साहेब, तुम्ही इथं उभे आहेत. किती उष्णता आहे महाभयंकर, सांगा ना. मगाशी आपले बाईटवाले काही आपले सहकारी मला म्हणत होते बाईट द्या, म्हणलं थोडं पुढं चला, ते नको लय ऊन आहे. एवढे उष्णता आहे, एवढ्या उष्णतेला आपण लोकांना बोलवायचं. आज हनुमान जयंतीचे प्रत्येक गावात कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे आणि लोकांना आपण मिटिंग धरायचं. हे करण्यापेक्षा आपलाच अर्ज शांततेने भरला पाहिजे ना. आपण समाजाला अडचण होईल असं नाही करायचं काही. नाही तर अर्ज भरायला काय आपण लोक गोळा करायचे म्हणलो काय, मला काय लोक भाडे द्यावं लागायचं काय, त्या लोक विकत आणावं लागायचं काय? आपल्या लोकांना आव्हान केलं तर असतं तरी लोक आले असते. तरी बघा ना, हे कोणाला नुसतं व्हॉट्सअपला टाकलं, आपण उद्या अर्ज भरतोय, म्हणजे किती हजारो लोक उपस्थित आहे ना. हे तो हमारी ताकद आहे ना.